भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद भट स्वामींचे निस्सीम भक्त होते. ते अत्यंत विद्वान तर होतेच, परंतु स्वभावाने अतिशय नम्र होते. एक दिवस स्वामी समर्थ श्रीपाद भटांना म्हणाले की, श्रीपाद भटा, तू 3 महिने काशीत जाऊन राहा, नंतर आमच्या भेटीला ये. स्वामींची आज्ञा श्री सांवद्य मानून हा विद्वान ब्राह्मण काशी क्षेत्री गेला. गंगास्नान तर नित्य घडत होतेच, परंतु काशी विश्वेश्वराचे अष्टोप्रहार दर्शन घडायचे. हेच श्रीपाद भट यांना अधिक आनंददायी वाटायचे. स्वतः श्रीपाद भट हे विद्वान दशग्रंथी ब्राह्मण असल्यामुळे काशीक्षेत्री रोज सभा होत, तेथे ते जायचे. शास्त्री पंडितांच्या या सभेत श्रीपाद भटांना कोणी मान देत नसे, कारण काशीमधले सर्व विद्वान अहंकाराने पछाडलेले होते. एके दिवशी श्रीपाद भटांनी ठरवले की या अहंकारी विद्वानांच्या सभेत जाऊन मान सन्मानाची अपेक्षा करण्यापेक्षा काशी विश्वेश्वराच्या पायाशी बसून राहणे अधिक चांगले. म्हणून त्या विद्वानांच्या सभेहून ते निघाले. तो वाटेत श्री स्वामी समर्थ उभे असलेले दिसले. श्रीपाद भटांना गगनानंद झाला. ते स्वामींपाशी धावत गेले आणि त्यांचे चरण घट्ट पकडून आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. आपल्या वस्त्राने पाय पुसले. तेजपुंज स्वामींना पाहून आजूबाजूच्या लोकांना वाटले की कोणी अवतारी पुरुष काशीत आलेला आहे. एका दुष्ट बुद्धीच्या माणसाने स्वामींची चेष्टा करावी म्हणून मद्य मांसाचे ताट स्वामींपुढे आणून ठेवले. तेवढ्यात एक तेजस्वी बाई समोर आली आणि तिने त्या मद्यमांसाच्या ताटाला केवळ स्पर्श केला तर तिथे नाना तऱ्हेची फळे निर्माण झाली. कारण ती बाई म्हणजे साक्षात अन्नपूर्णा होती. ती म्हणाली, अरे चांडाळा, स्वामींपुढे तू मांस आणि मद्य ठेवतोस, तुझे भस्म होईल. आश्चर्य म्हणजे त्या चांडाळ वृत्तीच्या माणसाचे क्षणात भस्म झाले. स्वामींनी श्रीपाद भटांना सांगितले की तू या अहंकारी ब्राह्मणांचा निपात कर, तुझ्या तोंडून वेद बाहेर पडतील असा मी तुला आशीर्वाद देतो. त्या अहंकारी ब्राह्मणांचा ज्ञानाचा अहंकार श्रीपाद भटाने एका क्षणात उतरवला. ते सर्व विद्वान ब्राह्मण श्रीपाद भटाला म्हणू लागले, आम्हाला क्षमा करा, आम्ही तुमची किंमत न ओळखता तुमचा अपमान केला. त्यांनी श्रीपाद भटांना उच्चासनावर बसवले, त्यांची पूजा केली. श्रीपाद भटांना संकोचल्यासारखे झाले, कारण हे सारे केवळ स्वामींमुळेच झाले होते. स्वामी काही क्षणासाठी काशीक्षेत्री आले आणि गुप्त झाले. स्वामींची श्रीपाद भटावर पूर्ण कृपा झाली होती. असाच स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.